नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
ध्येयपूर्ती सहकारी पतपेढी मर्यादित, कांजूरमार्ग, मुंबई या पतपेढीच्या सभासदांची 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दि. २४ ऑगस्ट २०२५ रोजी सकाळी १० वाजता संदेश विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, टागोर नगर, ग्रुप नंबर ८, विक्रोळी पूर्व, मुंबई येथे नुकतीच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेचे अध्यक्ष मा. vcthorat यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम पार पडला. यावेळी वार्षिक जमा खर्च अहवाल, नफा तोटा पत्रक व ताळेबंद पत्रक वाचून स्वीकृत करण्यात आले. सन 2025-2026च्या अंदाजपत्रकाला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे कर्जे निर्लेखन प्रस्तावास मान्यता देण्यात आली. राज्यातील नागरी, ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थांचा सुधारित आदर्श उपविधीस मंजुरी देण्यात आली. तसेच 10वी, 12वी उत्तीर्ण व पदवीधर झालेल्या सभासदांच्या मुलांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यातील अनेक मान्यवर सभासद उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने नुकताच महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्काराने सन्मानित खेड तालुक्यातील कळमोडी गावचे सुपुत्र, भीमा कोरेगाव विजयस्तंभ बचाव समितीचे अध्यक्ष, स्तंभलेखक, राजकीय विश्लेषक आणि संस्थेचे ज्येष्ठ सभासद मा. दादाभाऊ अभंग सर यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे खालील महिला मान्यवर सभासद उपस्थित होत्या. सदर सभेमध्ये प्रभाग क्रमांक MNS मधील महिला सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्यामध्ये सुजाता निकाळजे, माया लोखंडे, सुगंधी फ्रान्सिस, सुनीता तुपसौंदर्य, मीना पगाडे, लाजवंती शेट्टी, रिया करंजकर आणि इतर महिला सभासदांचा समावेश आहे. मान्यवर सभासदांनी सहकाराबद्दल चर्चा व मार्गदर्शन केले. सदर सभेमध्ये संस्थेचे उपाध्यक्ष मा. श्री मोहन नामदेव ननावरे साहेब यांचा सेवानिवृत्तीबद्दल सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मा. श्री मोहन नामदेव ननावरे साहेब यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार मा. श्री संतोष रखमाजी भालेराव यांनी मानले. आनंदी वातावरणात कार्यक्रमाची सांगता झाली.
ध्येयपूर्ती सहकारी पतपेढी या संस्थेची स्थापना पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मुंबई स्थायिक असलेल्या मंडळींनी 1991मध्ये केली. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांना आर्थिकदृष्ट्या त्यांच्या पायावर उभे करण्यासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठी म्हणून या संस्थेची स्थापना झाली. या संस्थेचं वैशिष्ट्य असे आहे की कुठलाही आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक किंवा इतर कुठल्याही मोठ्या संस्थेचं पाठबळ नसताना ही संस्था म्हणजे निव्वळ त्यांच्या सभासदांनी सभासदांच्या आर्थिक विकासासाठी उभी केलेली संस्था आहे. आणि आज 34 वर्ष ही संस्था N, S आणि M या विभागामध्ये कार्यरत आहे. आजही संस्थेची वाटचाल जोरात सुरू आहे. तर तथापि या संस्था अधिक मोठी करण्यासाठी तालुक्यातील, जिल्ह्यातील मंडळींनी तिच्यामध्ये सहभागी व्हावं यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. तर या तरुण मंडळींनी आम्हाला त्याच्यासाठी सहकार्य करावं अशी माझी एक माफक अपेक्षा आहे त्यांच्याकडून. तसेच जी मंडळी औद्योगिक क्षेत्रामध्ये आहेत किंवा ज्यांचे बिझनेसमॅन आहेत किंवा जे मोठे मोठे शेतकरी आहेत, अशा मंडळींनी आपल्या संस्थेमध्ये गुंतवणूक करून मुदत ठेवीद्वारे वगैरे त्या संस्थेला हातभार लावा अशी देखील माझी तीव्र इच्छा आहे. तर माझं निवेदन असेल आपल्या सर्व मंडळींना की आता आपण 34 म्हणजे 35व्या वर्षामध्ये वाटचाल सुरू आहे. तर आपण ही संस्था आपली जर आणखी मोठी करायची असेल आणि आपले आणखी मोठे मोठे आर्थिक प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपली संस्था अधिक आर्थिकदृष्ट्या जास्त मोठी होणं गरजेचं आहे, भक्कम होणं गरजेचं आहे. तरच आपल्याला आपले प्रश्न अधिक तीव्रतेने ते सोडवता येतील आणि एकमेकाला मदत करता येईल. तर यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि पुढं यावं अशी माझी माफक अपेक्षा आहे.
ध्येयपूर्ती पतपेढी सहकारी सोसायटी मुलुंडच्या या 34व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. 1991 साली या पतपेढीची उभारणी झाली आणि हे उभारणी होत असताना एक छोटंसं रोपटं होतं. या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याकरता या पतपेढीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय vcthorat साहेब आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ यांचं सर्वप्रथम मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या रोपट्याला एका वटवृक्षाचा आकार दिला, त्याचं संगोपन केलं आणि हे संगोपन करत असताना हे रोपटं वटवृक्षामध्ये रूपांतरित करत असताना खूप मेहनत घ्यावी लागते, सचोटीने काम करावं लागतं, पारदर्शीपणा ठेवावा लागतो आणि हे करण्याचं काम त्यावेळच्या संस्थापकीय मंडळानं केलं आणि त्याची आज आपण फळं चाखतो. तर या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की पतपेढीच्या माध्यमातून जे जे कार्य केलं जातं आहे ते समाजाच्या प्रगतीकरता, समाजाच्या उन्नतीकरता करण्यात येतं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी या पतपेढीचा लाभ घ्यावा आणि आपलं अर्थकारण सुधारण्याकरता मदत करून घ्यावी ही मी आपल्याला या निमित्तानं कळकळीची विनंती करतो. आणि परत एकदा या पतपेढीच्या कार्याला आणि या पतपेढीच्या सर्वांगीण विकासाकरता शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ध्येयपूर्ती पतसंस्थेची स्थापना 1991पासून 91मध्ये झाली आणि पश्चिम पट्ट्यात झाली. त्यावेळचा जो म्हणजे अशिक्षित वर्ग होता किंवा काही लोकांना अक्षर ओळखही नव्हती, त्या लोकांनी साथ देऊन जवळजवळ तालुक्यातील संपूर्ण गावाच्या माणसांची सभासद यादी आज पण ध्येयपूर्तीकडे आहे. आणि ही यादी नुसती नाही, तर आज जी माणसं नाही आहेत, ज्यांनी पूर्वी सभासद वर्ग स्थापन केला, सभासद झाले, त्यांचे आज मुलं आहेत आणि ती क्वालिफाईड आहेत. त्यांनी सगळ्यांनी या गोष्टीकडे, ध्येयपूर्तीकडे लक्ष टाकून ही अर्थसंस्था आहे ही पुढे कशी जाईल, मोठी कशी होईल, असा सगळ्यांनी प्रयत्न केला. तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीने जर प्रयत्न केला तर संस्था निश्चितच सगळ्यात पुढे जाईल, हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
आणि सर्वांना सप्रेम जय भीम. आत्ताच नुकताच 34वा वार्षिक ध्येयपूर्तीची सर्वसाधारण सभा आत्ताच आयोजित केली होती. ध्येयपूर्ती ही गेली 34 वर्ष कार्यरत आहे मुंबईमध्ये. सुरुवात झाली होती त्याची 1991 साली विक्रोळी इथे. विक्रोळी इथे 1991 साली ध्येयपूर्तीची स्थापना झाली. आता त्यांचे माननीय संचालक श्री vcthorat साहेब आणि त्याचप्रमाणे धीवर, पोपटदादा धीवर, सुरेश धीवर अशी नामवंत मंडळी, सोनावणे साहेब, ही सर्व या पतपेढीचे पाया आहे. ही पतपेढी जी आहे ही आत्ता जी आगेकूच करत आहे, म्हणजे एक छोट्याशा भांडवलापासून आता मोठ्यापर्यंत खूप आगेकूच करत आहे. थोड्याच वेळामध्ये काही दिवसामध्ये, येत्या काही दिवसामध्ये महिलांसाठी ज्या शासकीय योजना आहेत त्या ह्या अतिशय चांगल्या प्रमाणे राबवण्यात येतील. त्याचप्रमाणे येत्या काही काळामध्ये ध्येयपूर्तीचे जे सोशल मीडिया अकाउंट आहे हे देखील ते सक्सेसफुली पूर्ण नियोजन करून त्याचं पण काम सुरू आहे आणि तेच त्याच्याद्वारे जी काही माहिती असेल ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यात येईल. धन्यवाद.
मला वाटतं की मी अनेक पतपेढीवर मी आहे, परंतु इतकी पतपेढी आपली म्हणजे जेव्हा संचालक मंडळ एखादा विषय मांडतो आणि त्याच्यावर सभासद लगेच अनुमोदन देतात. म्हणजे काही काही वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हेल्मेट घालून सुद्धा लोक जातात, म्हणजे इतके हाणामारी होतात. असू नका, तुम्ही बघितलं असेल. एवढंच नाही तर हाऊसिंग सोसायटीचे जवळ 20, 15, 20 सभासद असतात, त्यांच्यामध्ये सुद्धा मारामाऱ्या होतात. परंतु 1991 पासून या संस्थेचं एक हाती vcthorat साहेबांनी आपलं कामकाज हातात घेतलेलं आहे. आणि मला वाटतं तेव्हा 12वीला असेल, 12वीला नसेल, मी सेकंड इयरला असेल, म्हणजे SYBScला. म्हणजे कॉलेजमध्ये असताना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी समितीचे vcthorat आपले सोनवणे, मी.
कारण एक असं वय असतं की तिथे तुमची बुद्धी म्हणजे बुद्धीचा थोडासा प्रॉब्लेम होतो, वयाचा होतो, आजार पण असतं. जे जे तरुण आहेत सभासद, मुली, गर्ल्स, तुमच्यासाठी व्यासपीठ आहे, तर त्यांनी जास्त मेंबर करा आणि तरुणांनी या, त्यांच्याबरोबर मिटिंग घ्या, तरुण लोकांना तुमच्या मिटिंगमध्ये बोलवा. काही अवघड नसतं की तुम्हाला रोज नाही बोलवणार, महिन्यातून एकदा. मी पण खूप अशा पतपेढीवर डायरेक्टर आहे, काही अवघड नसतं. मी तर माझी शाळा, माझं सोशल वर्क, माझं शिक्षण, माझी मुलं, माझी मिस्टर एअरफोर्समध्ये सगळे बाहेर असायचे, सगळं समोर केलेलं आहे. आणि आपली पतपेढी आपल्याला खूप पुढे न्यायची तर.
आणि सगळे ओळखीचे जुने, मला 15 ऑगस्टच्या दिवशीच मीना मॅडम भेटल्या आणि मलाही असं नेहमी वाटतं, मी सगळ्यांना प्रत्येकजण भेटल्या की त्यांना सांगत असते, कारण एवढी छान पतपेढी आहे आणि सगळं काम इतकं छान आहे, म्हणून मी आवर्जून आवर्जून सांगतच असते. तर आपल्या आढाव सर आहेत, आता मला जे बोलायचं.
आणि तुमच्या वतीने आज खूप मला बरं वाटलं एकदम. म्हणजे मला जायचं होतं पण त्यांना मी निरोप दिला की मी आता इथून येणार नाही, माझं उद्घाटन संपलं, तुम्ही बाकीचं बघा, तुमचे जेवण बिवण मला नको, मी इथून येते, म्हणून मी त्यांना निरोप पाठवलं. खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला इथं बोलवलं आणि माझ्या पतपेढीच्या वतीने आणि माझ्या वतीने तुमच्या ध्येयपूर्ती सहकारी पतपेढीला सुद्धा शुभेच्छा देते. धन्यवाद सर.
त्या फक्त मोठ्या लोकांनाच कर्ज देतात आणि मोठ्या लोकांचेच कर्ज माफ करतात. आपल्या सामान्य माणसांना जर कर्ज पाहिजे असेल तर आपल्याला बँक दारात पण उभे करत नाही. हा कागद आण, तो कागद आण, त्या कागद गोळा गोळा करण्यातच माणूस बेजार होऊन जातो. पण आता ह्या पतपेढ्या ज्या आहेत ते खरोखरच चांगल्या आहेत. आता मॅडमने सांगितलं की त्यांच्या कठीण काळामध्ये ती पतपेढी उभी राहिली त्यांच्यासोबत, म्हणून आज त्या कुठेतरी उभ्या राहिल्या. तर आपलंही कर्तव्य आहे की आपल्याला जे पतपेढी देतं आपल्यालाही पतपेढीला काहीतरी देणं आहे.
आणि हे करताना मला आनंद हा होतोय की हे करत असताना मी ज्या संस्थेशी जुडलो गेलो, ज्या संस्थेशी मी जोडलो गेलो, त्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष त्यावेळचे आताचे अध्यक्ष दादाबाबा अभंग असतील, दिवारा दादा असतील आणि सर्व त्यावेळची मंडळी यांच्यावर जुडल्यामुळं मी या जसं आपण म्हणतो सामाजिक उत्तरदायित्व असतं आपलं, त्या उत्तरदायित्वाच्या पोटी मी काम करत गेलो, जुडलो गेलो आणि आज आनंद हा होतोय ज्या संस्थेमध्ये आपण कार्य करतोय त्या मातृसंस्थेकडून आपला सन्मान होतोय. या सन्मानासाठी मी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.